तर नमस्कार आणि रामराम मंडळी. तर काय झालं, आज मी गेलो बाजारला. बाजारला गेल्यावर काय झालं, आजपर्यंत मला जे जमलं नाही का ते मी आज तुम्हाला काम करून दावलोय. तर काम काय माहिती आहे का मित्रांनो, आजपर्यंत बरं का, तर मित्रांनो आपल्या गावठी भाषेत सांगतो तुम्हाला, तर आजपर्यंत मी कुठल्याच मुलीच्या डोक्यात गजरा घालू शकलो नाही किंवा असं फुल देखील टाकलेलं नाही. तर मी आज काय करायला लागलो आयुष्यात पहिल्यांदा, ह्या काही गजरा आणलाय बघा मोगऱ्याचा, ती पण कसला माहिती आहे का, नकली गजरा आहे. आणि नकली गजरा आता मी एका पुरीच्या डोक्यात टाकतो बघा, तर त्या पुरीचं रिॲक्शन बघा काय होतंय ती. लगा लगा कुठे गेला गजरा?
आ, काय सकाळपासून पिसाळ टाका टाकी टाका टाकी करायला लागला.
हे काय केलं मी, काय टाका टाकी केली आता, आणि कुठं काय लागले सांगायला मला.
एवढं मस्ती आली काय आता? लय नखरा लावलाय तुम्ही.
कशाचा नखरा लावलाय, कशाचा लावलाय सांगे नखरा.
कशाचा नखरा लावलाय? हो का? कोणचे बाप्पा,
तू ते सांगू नको, काय तर विषयावर चालू विषयावर बोलते, काय तर बोल नको.
तुम्ही टाका टाकी करू नका.
मी काय टाका टाकी केली?
का टाका टाकी केलं म्हणजे मला केळं मारले तुम्ही.